बघ एवढी आहे, बघ एकच आहे
हय मेला घसराक होता सायगो पडलो भुतूर.
पडलंय ना. होय होय धावूया टाकली
<laughs>
एवढी कुर्ली आहे ती.
जाणार ते खाली.
मग
सपाटो नख पकडलेले हो बघा.
बघा ह्यो डेंगो बघा.
बुडान बुडान बुडान
बघा
मग हीच आम्ही शोधित होता
<laughs>
बॅटरी
म्हणून तुमका सांगितलं इकडे येऊया. मग काम झालं ना, काम 50. हे बघा कसं आहे बघा. <laughs> चावती तर काम 50 करतं.
नरा ना सोडणार नसतो.
नर
हा बघा कसली सपाटी एकदम.
माहिजे वरती
डेंगो बघा. ये धरल्यान तू
ए ऐकू बघ.
सोड.
ऐकता बघ, थोडी तो नाही झाड्या कवर काय राग इलो होतो तो धरल्या.
छा अरे सोड बाबा, समाधानीच नाही होईता त्याची. शे
एका चावाचा होता धरल्याबद्दल.
मोठी गोरली सुटली मला दिसत राहतो.
रात्रभर तीच दिसत स्वप्नात.
स्वप्नात येते ते.
<laughs>
जीव जसं चुकतो का तो गेली म्हणून.
टिकाऊ झोप लागत नसत. थांबा थांबा थांबा.
आंबो आंबो
<laughs>
हे आंबो खाणारी कुर्ली आहे.
बघा चालीवर पकडले. काय काय गमली.
<laughs> हा चेपू आहे नाही तर माका चेपी सोयीन नाही गावली. आंबो काय होती
<laughs> गेली गेली.
अरे अरे
माका डसाक बघता. हे बघा मग
अरे माझ्याकडे पिशवी करा. ही हिबू मारता वर येत.
अरे वरती येतात ते.
हे हिंका टाक
झाड ते का झाड खाली. हा गेले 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 गेले.
मारा, हे मारा खाली खाली गेले.
मग मला किती वजन झाला.
अरे हिबू वर येतात वर येत. अरे हे बघ कॅमेरा कुकडे गेलो त्याचो पत्त्या नाही. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सायगो ओमो तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करता. आत्ता रात्रीचे 8 वाजले आणि आत्ता पावसाळा चालू झाला आणि म्हटल्यावर तुमका माहितीच असतात ओम्याचो आमचो बिझनेस चालू झालो, कुर्ले बिर्ले मासे पकडूचो. आणि आता आम्ही चाललो कुर्ले पकडू. खंय चालता त्याचो पत्ते लागत नाही वर तुमच्याकडे बघित. हे अकडना बेळा ए शे
फॅशन रे इतकं माहित नाही. त्यापासून सगळा गेजरान जाम झाला.
ही बघा ओम्यान जावळी बिवळी घेतलेली आहे बघा. आणि आता आम्ही कुर्ले पकडूक चालला. पाऊस 2 दिवस लागताच.
चांगलंच केस चाललं.
तर चला, कुर्ले म्हणजे खेकडे हा, व्हाळातले आमचे खेकडे.
ठेवल्याने काय माहित नाही.
हे बघा साई ओमो आणि मी तिघ जण. माझ्या पायाक लागला त्यामुळे जरा पाण्यात फिरताना माका बाहेर एक तरी पकड ओम्या येलाव तेवढे.
बघा.
काय लोकांनी थंय
घनस बिनस बघा नाही तर तो डेंगा तरी गायचो.
जास्ती गाणं नको.
खया
दिसता रे ताई तुका
खया
गेली
गेले.
धर धर
गावात गावात
चेप. एवढ्या पाण्यात मी भिजणार. चेपल्यान ती बघा.
फसवली
असला फसवल्यान की हा फसवल्यान
फसवली मुळात आता मुळात.
काढ तरी.
अरे लय लहान आहे तुका, जाऊ दे, पुढच्या वर्षी घे,
अरे ही बघ एक पहिली बारक्या गावला एकदम किसपाटा एवढा.
पुढच्या वर्षी घेतली ये पुढच्या वर्षी.
त्याका सोडून दिला. <laughs> ते बघा ओम्यान दोन पकडल्यान. खंय दाखव कडे पत्तेरो आधी मरणाचो असतो लो.
पळत होती ही, पळत होती, एका चालीर धरलेली आहे. चावली ना
दोन गावले बाबा.
काल चावलेली आहे.
पडलेले.
चल अकडे एकच सायटीन चला. हो ह्यो सायगो भिजवता त्यांका.
ना अरे निघते बिहार मग बुजू.
तकंड जावे
पुढे मोठी असली तर
अरे ते फिरतच
कोणते? इबू इबू इबू
गेली
नाही. हा काठी काठी. छ्या गेली बुतूर. त्या इच्छा गावात मोठा बेळ. अशक्य अशक्य आहे. बिळारच रे.
दिसता पाय दिसता तुका इथे बघ.
काय
बघ
हा ती बघ ती बघ
आंबा काढून
काठी रे काठी.
हा काय बघा धरल्यान ती.
काय काय असतं लपान.
अरे दुसऱ्या कुर्ल्याक धरले ना तुम्ही.
ते दोन
ही बघ मोठी कुर्ली बघूची हा.
खंय मोठी द मोठी दग
बिळारा बिळार ही बघ बिळावर धरून गावात नाही माहित
तकडे जा वर जा वर कोसळला तकडे गचकाट बघ आहे आता ती बघ
नाही. तली आहे वाटतं. हा बाजूक रोज आहे का बघूया.
पाय खंय तू बरोबर दी बूट बीट घालून आयो बघा. होम एक कुर्ले मॅन प्लॅन गावली गावात
गावली बिळा जाती मेल्यान गावली आहे.
बरोबर बघून हात का
पाय पुढे टाक.
पाय पुढे टाक मग तो खांदळा डेंग्यू काय बघतोय
बघा झोपान बिपान कुर्ले पकडतो बघा.
तो
धर
हा
का आला थांब पाटी की
दोन
गावली.
शे कॅमेरो अडकलो.
यस
यस बघा
तो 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 सायकल लगेच ये. चल मायला टोपी तुमचा लपन राव आपल्या
काय लपन राहू तसं माझ्यापासून ओम्यापासून लपन राहून आणि तुमची सुटणूक नाही कसं.
होय तुम्ही खंय लपन रावलं असतं मी आणणार सांग. पुढची खंय ती मगाशी गेली ती
ती गेली थांब कळली ती सायगे
काहीतरी
हिला को दाखवली.
हय काहीतरी अरे चार कुर्ले पकडला चार. हे बारक्या पोरा थांब दाखवूया तरी.
हो ते नाव नको पुढच्या वर्षी ही बघा ही आता ही पुढच्या पिढीत दाखवसाठी आहे ती.
ही बघा ही पुढे आम्ही ठेवला होता त्यांका बारक्यांका सगळ्यांका सपून उपयोग काय.
हे मळी आहे मळी आहे हे बघ हे लेक मळिया
मळये बघा मळये हे बघा
ह्यो मळियो हा.
पकडले का
आमच्याकडे कोण त्याका एवढं ह्या देत नाही डिमांड नाही.
काय? आम्ही खाता तुम्ही खायत ना, तुम्ही खायतात ना, तुम्ही खवळे खाणारे आज.
शे खवळे हो ना हे नाही नाही तरी भूतान तो वाळतच असतो.
ती बघ गेली
गेली
बारकी होती.
तुम्ही तकडून या
आम्ही मी मरतले बुडतले की
तुम्ही त्या साईडीने यावा,
अकडेन मोठा पाणी आहे.
हे हे हर्षी हे सागी हय दाखव तू
तुम्ही त्या साईडीने यावा फिरा.
हय मोपा मोपा
तास सांगतोय. ते बघा तकडे दोघ जण पाणी कोंड असल्या कारणान तकडे जाऊक मिळत नाही.
पाणी पडा
मोठो हा हे मोठो हा
बघ एवढी आहे बघ एकच आहे
हय मेला घसराक होता सायगो पडलो भुतूर.
पडलंय ना होय होय धागूया टाकली
<laughs>
एवढी कुठली आहे ती बघ.
जाणार ते खाली.
सपाटो नक पकडलेले हो बघा.
बघा ह्यो डेंगो बघा.
बुडान बुडान बुडान
बघा
मग हीच आम्ही शोधित होता
<laughs>
बॅटरी
म्हणून तुमका सांगितलं इकडे येऊया. मग काम झालं ना काम 50. हे बघा कसं आहे बघा. <laughs> चावती तर काम 50 करतात.
नरा ना सोडणार नसतो.
नर नर
हा बघा कसली सपाटी एकदम.
माहिजे वरती
डेंगो बघा. ये धरली आणि तू
ए ऐ तू
सोड.
ऐकता गो थोडी तो नाही झाड्या गो काय रागा इलो तो धरले
छा, अरे सोड बाबा, समाधानीच नाही होईता त्याची. शे
एका चावाचा होता धरल्याबद्दल
धर
सोडून दे अशीच की सोडता की नाही तो बघ. तकडचा हात सैल सोड, सोडून दे सक सैल सोड तिका.
हाताच्या नाही चल फेल काय ती
वड पाय ठेव नाही वड.
चल उघड
आणल्या नाही.
मायला टोकरी जाती लपान रावा दडान दडान काय होतं.
तुका काय लपान रावाचा होता. ओमेन बुडान कुर्ली काढल्या ना.
आम्ही पण माहिजे वरती येतो.
चल मग कुठे बॅटरी काय माझी
डायरेक्ट ही बघ माझ्याकडे आहे
मोठे कुर्लेची फरमाईश पूर्ण.
मोठी कावली, बघूया तरी. अशी कर दोन हातात, दोन हातात कर.
नर नर
बघूया.
नोरा नोर माझी आम्ही घेत नाही.
फुल फुल मारता हे बघ. बॅटरी बंद कर तुझी.
बॅटरी बंद कर रे माझी, माका डसत नाही ते. हे बघा एक खेकडा,
एक इकडं असा डोळ्यासमोर.
हे बघा एक खेकडा. ते हमारे पण मकडेच भेटता नाही रे तो.
<laughs>
आमका हिंदी येत नाही रे.
ये हमारा खेकडा है, वाळ में मिलता है. <laughs> तो बघ कुकर मारला कोणी तो.
ये माल नहीं मिलता किधर.
दाखव दाखव सगळे चेप आहे, दाखव अशी वर कर.
बघ
बघा कुर्ले आहेत.
हे कुर्ले होत फिरतो. <laughs>
कुर्ले म्हणजे खेकडे. तुमका खाऊचे असतील तर आमच्याबरोबर हय येऊचा लागात. कसं रे?
बुचकळाचा लागताला तर चालतो
असा वाळात फिरायचा लागता धोंड्या बिंड्यातनं.
नाही तर काय भेटायचं ना.
माझ्या पायाक लागला तरी पण मी आपलो फिरतो यांच्या बरोबर.
बघ दिसता तुमका
खया खया
गेली ती बरोबर आहे. एक जण
कोण
अशी कशी करता
काय गावली ना की गावता की नाही? टाक तिका साऱ्याक एका मेळात ती रश्याक रसो चांगलो होय.
नवरा म्हणून मराठी
मोठी या गमली बरी आहे तिथे.
नक्की डेंगू बघूनच मी फिदा झालोय कुठे.
डेंगो बदून कुर्लेचो फिदा झालो
मला वाटतं गेली असती
तो. बघा गडगो कोसळू घेतल्यान कुर्लेक बघून.
इकडे इकडे गेली आहे खाली खाली.
काटी की ना ये
इतका इलेला बीड तिचा
ह्या बघ अकडे ताकद आहे ह्या बघ.
रवा दे रे.
माशात काय बघ, कुर्ल्यांका लावलेली हा. पाणी बघ हे काय आता.
बरं घराकडे झोपान राहायचं आणि काढून
ही बघा खून लावलेली आहे, खून कुर्ल्यांसाठी लावल्या ना की माशांका.
कुर्ल्यांचा
भुतूर असतले ना आपली बरणेची खून भारी ना.
नको बाबा. हो ते माझ्याकडे यावर्षी लावू का?
तो बघ घनस, तो बघा,
तो बघा तो घोणस पान घोणस माशांच्या शोधात आता गेंडू आणि माशी.
तो बघा घनस बघा,
केदो तो बघ केदो
लय मोठो नाही हो.
ते बैलास तू हे
एकदा आमच्या कोणीच गावलेलं घन
कासव नाही गावलो रे कासव.
कुणीच गावलो कासव नाही या वर्षी नाही गावलो.
दिसले आमका.
माझे बावडीतले सगळे गेले वावांवर ना म्हण.
तुझ्या बावडी तुझ्या पिपी कासव सोडलेले माहिती आहे.
तो गेले सगळे गेले वावान. ह्योच तो.
एवढी आहे दणकट गावली रानाक धरून होती.
अरे रानाक धरून होती तो.
काय घे तुका दिसतो 100 10 करून देतो.
हम्म.
ह्यो आता जाऊन पेंदडणार हा मको.
<laughs>
हा लय जाया तो.
आज सोमवार आहे, मी आज नाही खाली. दोन कसले धरले सपाटे.
आता वर झालं
खंय जाऊया?
तिबो धरल्यान, तिबो धरल्यान, काय धरल्यान
मेलो.
पिळात गेली. शी
अरे नाही ह्यो एका हातात जाळा.
घालवलं नाव घालवलंच रे त्याचा.
हम्म.
बेळातली ती एका जणाच काढू बाहेर कशी पळतलो तुझं.
खया नशीब हो बिळात मेले हात घालण्यात एक नंबरच आहे तो.
माहिती.
कधी एक धरूची आधी गावतच नाही आज. बॅटरी आधी आणली ती, ही कॅमेऱ्याची आणली आणि लपडा झाला.
हे टाकल्याने की काय सगळं
तो बघा.
कंचोबा तो मासे पकडूसाठीच मारता, त्या काय गावत नाही.
नशीब हयच होतो.
ही गेले जा माझ्या आमका धरूक दे करू दे चार तरी.
बघा
जाऊ दे वर जाऊ दे.
तू वर जाणार नाही त्याका माहिती आहे.
अरे काय आमका बघतो, चल वर.
<laughs> घुसत हा पुन्हा गावात तो थंय.
खंय जाता तो
इकडे घुसत बिसत कधी कळाचो पण ना. तो बघ इलो यो पाटी.
थांब
काय गावला?
फेकतो बघ.
काय शपथ. काय इकडे बघा कसलो खवळो हातान धरलाय.
हा काठीच घालते का?
गावलो भारी.
हातानच धरलंय, मजाच केलंय.
हो बघा कसलो खवळो गावलो. हा सनसनीत हा.
मी माहिती आहे.
अरे हो, घे त्या कुर्ले दे, त्या कुर्ले दे, कुर्ले दे.
तर भीती ह्या बाई आता खाली ह्यो बाई
सगळे बिळारच तसे बाहेर इले नाहीत अजून.
असे बाहेर येऊन फोटो
मी बघ हे गेली दगडाबुडी.
एवढी या एवढी या.
हे ही बघ, ये दगडा खाली या.
असं.
थांबा बाया खाली बघा. अरे मला ना काय हो सांगतो.
हो हो होती, मी बघितली.
खया
हा बघ जातली.
शेवटी हा असा बेता
बेताच शिरा <laughs> बेतशिरा बेतशीर. चल
उघड.
मोठी गोरली सुटली मला दिसत राहतो.
रात्रभर तीच दिसतं स्वप्नात.
स्वप्नात येते ते.
<laughs>
जीव जसं चुकतो का बाहेर गेली म्हणून.
हे तिकाऊ झोप लागत नसत. थांबा थांबा थांबा.
आंबो आंबो
<laughs>
हे आंबो खाणारी कुर्ली आहे.
बघा चालीवर पकडले. काय काय गमली.
<laughs> हा चेपू आहे नाही तर माका चेपी सोयीन नाही गावली. आंबो काय होती
<laughs> गेले गेले.
अरे अरे
माका डसाक बघता. हे बघा मग
अरे माझ्याकडे पिशवी करा. ही हिबो मारता वर येत.
अरे वरती येतात ते.
हे हिंका टाक
झाड ते का झाड खाली. हा गेले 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 गेले.
मारा, हे मारा खाली खाली गेले.
मग मला किती वजन झाला.
अरे हिबो वर येतात वर येत. अरे हे बघ कॅमेरा कुकडे गेलो त्याचो पत्त्या नाही.
<laughs>
यावर याचा वाकडा आला. सनसनीत पकडला हे बघा. आणि आता चालला मी खराक.
चलो.
कधी करूया रसो? तुम्ही खाऊन झालास ना?
बरं उद्या माका नाही, माका ते खावा आवडतच नाही.
तू काय खायतच ना. बूट बीट बघा, हे बघा एकदम <laughs> कुर्ल्यांसाठी खास ऑनलाईन मागवलेले आहेत.
मस्त वाटतं.
तर खालच्या पुलापासून पुणग्यांच्या घरात अगत येऊन हे बघा एवढे पकडला. हे पुढे वाटेक डेंजर पुढे का बॅटरी मारा <laughs> नाही तर गणज बिनज गोंदवायचो.
गणसांचं काम आमच्याकडे जोरदार असतं. बेणकांची मैफिल
होमो आमचो कुर्ले पकडण्यात एक्सपर्ट हा. 2 दिवस तो फोन करता कुर्ल्यांका जाऊया कुर्ल्यांका जाऊया, पण मी आज बाहेर पडा कंटाळू गेलो. आता भूक जाम लागली आहे मरणाची. आता रसो करूचो आधी बघूया. आज आज नाही
उद्या
उद्या बघता हो.
उद्या ना
तर चला मित्रांनो, कसं वाटलं व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा. आणि कुर्ल्याचो रसो उद्या खाऊ केव्हा. हां चमचमीत झणझणीत झणझणीत रसो खाऊ केव्हा, झणझणीत एकदम.
चमचमीत झणझणीत खवळो असले कॉन्टॅक्ट करा.
आणि कुर्ले पकडूचो जर एक्सपिरियन्स घेऊचो असा तो ओम्याकडे यावा. ओमो बरोबर डाय बी मारून पकडता परफेक्ट. दरवर्षी पिशी पिशी कुर्ले आणतो आम्ही, पण यावर्षी जरा
यावर्षी जास्त पाऊस असल्यामुळे
150.
मागच्या वेळी बघितलेला 80-80 किती आणलेले ते?
80 होते वाटतं.
20-20 वाट 20 का 25-25 वाट नाही गेले.
नंदन बघ हे माझ्या केवढे आणले ते आम्ही.
<laughs>
तो आधीच बिया. हे तर उलटे उघडलं मेले.
अरे
उलटी नाही बघ या बाजू.
बाहेर तर येऊचे नाही ना. अजून रवले होत. मोठी काय गेली?
मोठी बुतूर जा.
ना गेली.
नाही मोठी मला सोडलंच नाही ना. हा ती बघ. ही बाबा भारी आहे. ही बघ.
झोपेत झोपेतच राहू.
काय मिळाला?
ढेंगा सोड त्याच्या.
हेंगाच सोड.
तरी हे लालसरच, काळपट नाही.
कुर्ले कुर्ले हवे होते ना तुमका?
काळपट नाही,
काळेच होती.
काळेच होते हे का?
लाल का दिसत?
हे वाळातले कापावरचे काळे दिसतात.
त्याचा शिजत घातल्यावर काळे दिसतले.
हा. आणि याच्यात काय हा?
कापावरचे असतात ते काळे काळे.
त्याच्यात
त्याच्यात काय नाही, ते त्याच्यात
ह्याच्यातच होते ते.
त्याच्यातच होते.
फ्रीज मध्ये टाकते डब्यात भरून रवतच.
या ना, चुलीत भाजूक मिळते ना?
हा भेटतली.
चुलीत बाजूक मिळतले. हे पिशेत बरोबर माहिती का?
चुलीत भाजूक एक मोठी आणलेली आहे.
हा.